Ovee's kitchen या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बर्नर जे गॅसचे असतात ते अगदी 5 मिनिटात कसे चकचकीत काढायचे हे दाखवणार आहे मी. अगदी सोपी पद्धत आहे आणि तुमच्या घरात साहित्य जे अवेलेबल आहे त्यापासून आपण हे करणार आहोत. अगदी झटपट आणि अगदी पटकन हे बर्नर साफ होतात. तर इथे तुम्ही बघू शकता सुरुवातीला हे बर्नर किती काळे आहेत आणि हे बर्नर मी अजून एकदासुद्धा घासले नव्हते, त्यामुळे हे अजून जास्त काळे आहेत. आणि खालच्या साईडने सुद्धा तुम्ही इथे बघू शकता केवढा जास्त थर याला साचलेला आहे. कधीकधी जे बर्नरचे होल आहेत ते सुद्धा अगदी लॉक होतात आणि त्यामुळे गॅससुद्धा निघत नाही. तर त्यासाठी आपण इथे नक्कीच झटपट असे हे बर्नर क्लीन करणार आहोत. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक सबस्क्राईब आणि एक लाईक करून घ्या आणि सोबतचं बेल आयकनसुद्धा दाबा, म्हणजे माझे रोजचे असेच नवनवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. तर इथे पाहू शकता सुरुवातीला आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे. तर भांडं शक्यतो खोलगटं वापरा, म्हणजे जेणेकरून आपले जे बर्नर आहे ते पाण्यामध्ये बुडले जातील. तुम्ही इथे पितळी वापरू शकता किंवा मग ताट वापरू शकता किंवा मग अशा पद्धतीने खोलगटं भांडं वापरलं तरी चालेल, किंवा मग जर तुमच्याकडे काचेचं भांडं असेल ते सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. फक्त प्लास्टिकच्या भांड्याचा इथे वापर करू नका. तर आता बघा इथे मी अगदी कडकडीत असं गरम करून घेतलेलं पाणी वापरलेलं आहे. पाणी अगदी कडकडीत गरम पाहिजे याची काळजी घ्या. आता इथे बघा बर्नर बुडतील इतपत आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे, त्यामुळे भांडे शक्यतो खोलगट वापरा म्हणजे बर्नर आपले बुडले जातील. आता इथे मी इनोचं पॅकेट घेतलेलं आहे. तुमच्याकडे घरात जो कोणताही इनो अवेलेबल असेल तो इथे तुम्ही वापरू शकता. बघा इनो मी एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. तर एक अख्खं पाकीट आपल्याला इनोचं इथे लागणार आहे. आता सर्व इनो आपण या पाण्यामध्ये म्हणजेच गरम पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पाण्याला छान असे बुडबुडे आलेले आहेत. आणि आता यामध्ये आपण एक सिक्रेट जिन्नस घातलेला आहे, तो सुद्धा इथे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे आपण यामध्ये काय घातलेलं आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता बघा हे छान आता आपण हलवून घेऊया. फक्त पाण्याला हात लावू नका कारण की पाणी हे भरपूर असं गरम आहे, त्यामुळे चमच्याने किंवा मग पकडीने हे आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता लगेचच पाण्याचा कलर चेंज झालेला आहे आणि जे बर्नर आहे त्याचेसुद्धा जे वरचं कवच आहे ते सुद्धा अगदी हलकं हलकं असं निघत आलेलं आहे. आता हे आपल्याला 10 मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे. तर इथे बघा 10 मिनिटं झालेले आहेत. तर पाहू शकता इथे बर्नरचं जे वरचं आहे ते अगदी सहज निघलं जातंय.
आता जर तुमचे बर्नर अगोदरच काळे असतील तर ते सुद्धा इथे तुम्ही काढू शकता. तर इथे पाहू शकता दुसऱ्या देखील बर्नरचं जे वरचं कवच आहे ते अगदी सहज निघतंय, म्हणजे हा देखील बर्नर आता आपला चकचकीत असा निघणार आहे. तर इथे सुरुवातीला आपण 1 चमचा इनो भरून टाकला होता आणि 1 चमचा इतपत मी लिंबू सत्व घातलेलं आहे. जर तुमच्याकडे लिंबू सत्व नसेल तर त्याऐवजी तुम्ही लिंबूचा रस पिळला तरीसुद्धा चालेल. आता बघा इथे मी एक शॅम्पूची पुडी घेतलेली आहे. तुमच्या घरात जो कोणता शॅम्पू अवेलेबल असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. तर इथे बघा शॅम्पू आपल्याला अशा पद्धतीने याला लावून घ्यायचा आहे. तर एक अख्खी शॅम्पूची पुडी आपल्याला इथे लागेल. तुम्ही हे महिन्यातून एकदा अशा पद्धतीने जर बर्नर घासला ना तर तुमचा बर्नर अगदी पितळेसारखा चकचकीत दिसणार आहे. त्यामुळे नक्कीच एकदा महिन्यातून अशा पद्धतीने ट्रिक ही करून बघा. तर बघा एका प्लेटमध्ये आता हे मी काढून ठेवलेलं आहे. आता जो कोणता घरात जर जुना ब्रश असेल त्याने तुम्ही अशा पद्धतीने घासू शकता, किंवा ब्रश जर नसेल तर तुम्हाला मी पुढे सुद्धा सांगणार आहे की काय वापरायचं आहे. तर इथे बघा अगदी सहज हलक्या हाताने मी हे घासलेलं आहे. जर तुम्ही जास्त जोर लावून घासलं तर अजून जास्त हे चकचकीत निघेल, पण इथे बघा मी अगदी हलक्या हाताने घासत आहे तरीसुद्धा हे बर्नर आपले अगदी सहज निघले जातात. आता हे बर्नर मी एकदासुद्धा घासले नव्हते त्यामुळे अगदी हे जाम असे खराब झालेले आहेत. पण जर तुम्ही तुमचे बर्नर अधूनमधून घासत असाल तर अगदी अशा पद्धतीने चकचकीत निघतील. तर इथे पाहू शकता अगदी सहज हे बर्नर निघत आहे, जास्तसुद्धा जोर लावायची इथे गरज पडत नाही. आता इथे ब्रशऐवजी तुम्ही अशा पद्धतीने घासणीचा वापरसुद्धा करू शकता. तुमच्याकडे जर तारेची घासणी असेल ती वापरा, किंवा मग अशा पद्धतीने जी स्क्रब आपण वापरतो घरात भांडी घासायला तो वापरला तरी चालेल, त्याने सुद्धा अगदी सहज आपलं हे घासलं जातं. तर पाहू शकता अगदी अशा पद्धतीने घासून घ्यायचं आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा बर्नर मी इथे घासणीने आणि ब्रशने घासून घेतले आहेत आणि स्वच्छ 1 ते 2 पाण्याने बर्नर मी धुवून घेतले आहेत. आता हे बर्नर जर अजून एकदा ते दोनदा मी घासले ना तर अगदी चकचकीत निघणार आहे. तर पाहू शकता तुम्ही सुरुवातीला आपले बर्नर कसे दिसत होते आणि आत्ता बर्नरचा रंग कसा आहे. अगदी चकचकीत असे हे बर्नर निघाले आहेत, अगदी नवीनसारखे दिसणार आहेत जर तुम्ही अजून एकदा दोनदा घासले तर. नक्कीच एकदा ही ट्रिक तुम्ही वापरून बघा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा दाखवा आणि शेअरसुद्धा करा. तर इथे पाहू शकता बर्नरचे जे होल आहेत ते सुद्धा अगदी मोकळे झालेले आहेत. नाहीतर आपलं दूध उतू जातं किंवा मग काही उतू गेलं तर हे बर्नरचे जे होल आहेत ते अगदी बंद होतात आणि गॅससुद्धा अगदी स्लो चालायला लागतो.
तर इथे बघा, चकचकीत असे बर्नर मी पुसून घेतलेले आहेत. तर आजची ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच व्हिडिओमध्ये.